माणूस हा प्रभात कंपनीचा अतिशय गाजलेला चित्रपट की जो चार्ली चॅपलिनला सुद्धा आवडला होता. हा चित्रपट 9 सप्टेंबर 1939 रोजी म्हणजे आजच्याच दिवशी प्रदर्शित झाला होता. यंदा या चित्रपटाला 85 वर्ष पूर्ण होत आहेत. शाहू मोडक, शांता हुबळीकर, बुवासाहेब गौरी, मास्टर छोटू, सुंदराबाई, राम मराठे अशा मान्यवरांनी यामध्ये अभिनय केला होता. शाहू मोडकांचा हवालदार आजही रसिकांच्या स्मरणामध्ये आहे. त्याचप्रमाणे शांता हुबळीकर यासुद्धा कशाला उद्याची बात किंवा दिवाळी आली अशा पद्धतीची गाणीही त्यावेळी प्रचंड गाजली होती. ए भास्कर राव यांची कथा आणि अनंत काणेकरांचे संवाद, त्याचप्रमाणे संगीत मास्टर कृष्णराव यांचं होतं.